Hello friends, Ashwini Kitchen Hut माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. कोवळ्या फणसाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. फणस मार्केटमध्ये भरपूर आलेले आहेत, उन्हाळा आहे तर, आणि उन्हाळा जाण्याच्या आधी म्हणजे फणस पिकण्याच्या आधी त्याची भाजी बनवायलाच पाहिजे. तर एक फणस घेतलेला आहे कोवळं, तर त्याचा गर चीक असतो तो लवकर निघत नाही, त्यामुळे खोबरेल तेल हाताला लावून घेतलं आणि सुरीलाही, आणि असं कट करून घेतलेलं आहे. 15 एक मिनिट सोडून द्यायचं, म्हणजे तुम्ही बघू शकता जो चीक आहे तो पूर्णपणे निघतो. 15 मिनिटांनंतर पूर्णपणे चीक निघून गेलेला आहे, बघू शकता. आणि त्यानंतर फणस कापून घ्यायचा, धारदार सुरी घ्यायची म्हणजे लवकर ते कापलं जाईल. आणि फणस कोवळा आहे त्यामुळे ते कट करायला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आणि जी साल आहे मागची ती पण काढून घ्यायची. साल काढून घेतलेली आहे. आता पाहिजे तशा आकाराच्या फोडी करून घ्या. अशा पद्धतीने फणस कापलं तर तुम्ही बघू शकता छान दिसतंही. भाजीमध्ये असं वाटत नाही फणसाच्या वेगवेगळ्या हे होतात म्हणून. असं कट केलं तर पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, म्हणजे फणस काळा पडत नाही. आणि थोडीशी हळद टाकायची जेणेकरून आपल्याला त्याचा म्हणजे रंग असा काळपट नाही दिसणार. आता हे फणस कापून घेतलेल्या फोडी आहेत ते तसेच ठेवायचे हळदीच्या पाण्यात. नॉनव्हेजपेक्षाही मटणापेक्षाही भाजी ही खूप छान लागते. विदर्भामध्ये खूप आवडीने ही भाजी खाल्ली जाते. तर बघू शकता कट असं केलेलं आहे की जेणेकरून जे शिजल्यानंतर फणस शिजल्यानंतर त्याच्या अशा दोऱ्या म्हणजे रेषा रेषा दिसतील नाही. तर आता वाटण तयार करायचं आहे. त्याच्या आधी एक कांदा मोठ्या आकाराचा, 1 इंच आल्याचा तुकडा, थोडा कोथिंबीर आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत, याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण म्हणजे आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा याची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आता खडे मसाले आणि थोडं खोबरं याचं एक वाटण तयार करायचं आहे. तर सर्वप्रथम कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये खोबऱ्याचे एक अर्धी वाटी खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतले आहेत, ते छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे एक मोठा चम्मच धणे घेतलेले आहेत ते टाकले, जिरं 1 चम्मच, तर धणे, जिरं आणि खोबरं छान भाजून घेतलेले आहे. आता थोडेसे खडे मसाले घ्यायचे. तीळ घेतले अर्धा चम्मच, जास्त नाही घ्यायचं नाहीतर भाजी कडवट लागणार, त्यामुळे फक्त थोडेसे अर्धा चम्मच तीळ घेतलेले आणि थोडासा मसाला घेतलेला आहे, खडा मसाला. त्यामध्ये 2 ते 3 लवंग, 3 ते 4 मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक विलायची, चक्रीफूलचा एक छोटासा तुकडा, असे थोडेसे मसाले घेतलेले आहेत आणि 1 चम्मच खसखस घेतलेला आहे. हे छान भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करून मसाले जळाले नाही पाहिजे, मग गॅस बंद करायचा. आता कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर त्याचं वाटण तयार करून घेतलं आहे, ते एका वाटीमध्ये काढलं आणि त्यानंतर खडे मसाले, खोबरं, धणे, जिरं, खसखस वगैरे याची पेस्ट करून घेतलेली आहे अर्धी वाटी पाणी टाकून. आता त्याच कढईमध्ये कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 ते 4 माप तेल टाकले आहे. तेलाचं प्रमाण इथे मी थोडं जास्त टाकलं आहे, तुम्ही कमी करू शकता, पण तरीदार अशी छान भाजी दिसावी म्हणून थोडंसं तेल जास्त टाकायचं. आणि एक तेजपान टाकलेलं आहे. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकली आहे. तेलामध्ये छान 4-1 मिनिट तरी छान फ्राय होऊ द्यायची, म्हणजे कांद्याचा आणि आलं लसूण याचा कच्चेपणा निघून जाणार. आणि त्यानंतर खोबरं, खसखस वगैरे जे मसाले होते, खडे मसाले आणि धणे, जिरं, तीळ याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ते टाकली. आता ही पेस्ट तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. तरी पण जवळपास 5 ते 6 मिनिट हा मसाला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आणि कढई स्टीलची आहे त्यामुळे जळाली नाही पाहिजे मसाले, तर गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. लाल तिखट घेतलेलं आहे, ते एक मोठा चम्मच लाल तिखट टाकते आहे, अर्धा चम्मच हळद पावडर आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बाहेरचा कुठलाच मसाला वेगळा वापरलेला नाही, कारण खडे मसाले टाकलेले आहेत आणि खसखस, धणे, जिरं, तीळ आणि खोबरं आणि छान या भाजीची टेस्ट येणार आहे. तर वेगळं काही मसाले टाकण्याची आवश्यकता नाही आहे. छान मसाला झालेला आहे तयार, बघू शकता. मसाल्याचा खूप छान असा वास येतो आहे. तर आता इथे फणसाचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हळदीच्या पाण्यामध्ये ठेवले होते म्हणजे त्याचा रंग काळा पडणार नाही. टाकून घ्यायचे आहेत. फणस वाफवलं किंवा शिजून वगैरे घेतलेलं नाही आहे, आधी डायरेक्ट फोडी मसाल्यामध्ये टाकायच्या.
आणि व्यवस्थित अशा मसाल्यामध्ये कोट करून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या. प्रत्येकालाच नॉनव्हेज आवडणार किंवा प्रत्येकजण नॉनव्हेज खाणार असं नसतं. तर ही फणसाची भाजी नॉनव्हेज सारखीच होते, त्यापेक्षाही छान म्हणायला काही हरकत नाही, कारण टेस्ट अप्रतिम लागते. या पद्धतीने बनवसाल विदर्भ स्टाईल तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणारच, बनवून बघा. आता इथे भाजी लवकर शिजावी कारण कच्चं फणस आहे, म्हणजे आपण याला वाफून वगैरे किंवा शिजून नाही घेतलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करा. मी 2 ग्लास गरम पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे उकळलेलं. याने दोन गोष्टी, याने गरम पाण्याने फणसाची भाजी लवकर म्हणजे फोडी आहेत ते लवकर शिजतील आणि दुसरं म्हणजे भाजीला तरी जी तवंग येतो तो खूप छान येणार, रंग खूप सुरेख दिसणार, रंग जशाच तसा राहतो, बदलत नाही भाजीचा, म्हणजे असं एकदम छान लाल रंग दिसेल, तरीदार भाजी दिसणार. तर भाजीमध्ये गरम पाणी करून टाका, टीप आहे. आता याला उकळी येऊ द्या. एक उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं. तर याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार इथे मीठ टाका. मी एक मोठा चम्मच मीठ टाकलेला आहे. आणि मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. उकळी आलेली आहे. आता या स्टेजला झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम आधी व्यवस्थित उकळी उद्या एक आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची, लो ठेवायची आणि त्याच्यावर हे 10 मिनिट तरी फणसाचे जे भाजी आहे फणस शिजू द्यावं. 10 मिनिट ही भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. भाजीला म्हणजे शिजलेली आहे भाजी छान, फणसाचे फोडी पण छान शिजलेले आहेत. ग्रेव्हीची थिकनेस बघू शकता, व्यवस्थित अशी भाजीला म्हणजे जसा रस्सा पाहिजे, घट्ट नाही जास्त आणि पातळ नाही. तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पाणी थोडं वाढवू शकता याच्यामध्ये, अर्धा ग्लास तरी. आणि पूर्णपणे बघू शकता भाजी तयार झालेली आहे. 10 मिनिटानंतर काय तरी दिसते आहे, काय रंग दिसत आहे, अप्रतिम अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला भूक नसेल तरीही तुम्ही याच्यामध्ये सोबत सहज 2 चपात्या खासाल, एवढी ही टेस्ट अप्रतिम झालेली आहे दिसायलाही आणि खाण्यासाठी. तर आजची विदर्भ स्टाईल मसालेदार फणसाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता आणि सांगितल्याप्रमाणे फणस तसं कापलं, म्हणजे जी प्रोसेस दाखवली सुरुवातीला तशा पद्धतीने कापलं तर बघू शकता अशा रेषा रेषा दिसत नाही आहेत फणसाच्या आणि खायला इथं अप्रतिमच आहे. रंग सुरेख दिसतो आहे, अप्रतिम असा लाल रंग आलेला आहे भाजीला, खूप छान. तर नक्की रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य एकदा भेट.